मित्रांनो, मी Jagdish Chaudhari, Indian Crop Culture, Jalgaon. तर आज आपण पारगाव येथील प्रगतशील शेतकरी राकेश दादा यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आपण. तर त्यांना आपण आपल्या Indian Crop Culture या कंपनीचं स्टार प्लस म्हणून जे प्रॉडक्ट आहे तर ते आपण केळीसाठी दिलेलं होतं. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ का त्यांना या स्टार प्लस या प्रॉडक्टचे काय रिझल्ट आले. नमस्कार राकेश दादा. तर आपण शेतकरी मित्रांना सांगावं की स्टार प्लस वापरल्यानंतर तुम्हाला केळीमध्ये काय फरक जाणवला बुवा असं?
नमस्कार. नमस्कार मंडळी, मी राकेश प्रभाकर पाटील, राहणार पारगाव. माझा मोबाईल नंबर 9370268134. मी स्टार प्लस हे औषध स्प्रे मारलेलं आहे. तर माझ्या केळीमध्ये पोगे वाकडे येत होते आणि हे औषधी मारल्यानंतर माझे जे झाड आहे त्याची हाईट बी वाढलेली आहे, क्वालिटी बी आलेली आहे, पोगा स्ट्रेट फेकत आहे आणि परत बुंद्यामध्ये बी थोडा फरक वाटत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण पण एकदा हे प्रॉडक्ट दुकानावरून आणून आपल्या केळी पिकाला वापरून बघावं आणि त्याचा रिझल्ट आल्यानंतर इतर शेतकऱ्यांना सांगावं, हीच माझी नम्र विनंती.